मित्रांनो, भारतात कुठेही रोडवरती अपघात झाल्यास मोठ्या वाहन चालकालाच जबाबदार धरलं जाते आणि त्या वाहनातील ड्रायव्हरला सर्व लोक पब्लिक मार मारतात. पण एका ड्रायव्हरने आपल्या बितलेल्या प्रसंगामध्ये कसे प्रसंगावधान राखून सन आपला जीव वाचवला आहे, याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत आहे. काय तो व्हिडिओ बघण्याअगोदर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ बघून सन हा व्हिडिओ पाकिस्तानमधील असल्याचं दिसत आहे. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओमध्ये दिसत आहे की तिथे जोरदार पाऊस झालेला आहे आणि त्या पावसाचं पाणी चहूकडे थांबलेलं आहे. या पाण्याला वाट करून देण्यासाठी सरकारने एक एक्सकेलेटर पाठवलेला आहे आणि त्या एक्सकेलेटरने रस्त्याला भगदाड पाडून सन त्या पावसाला वाट केलेली आहे. पण स्थानिक लोकांनी याला विरोध केलेला आहे आणि तो विरोध ते त्या एस्केलेटरच्या ड्रायव्हरला चोहोबाजूनी घेरून सन, त्या मशीनला चोहोबाजूनी घेरून सन त्याला मारण्याचा प्रयत्न करत आहे, पब्लिक मार देण्याचा प्रयत्न करत आहे. पण प्रसंगावधान राखून सन त्या ड्रायव्हरने मोठ्या धैर्याने आपल्या प्रेझेन्स ऑफ माइंड दाखवलेला आहे आणि त्याने युक्ती केलेली आहे. त्याने आपल्या एस्केलेटरचे सुपडे वर उचललेले आहे आणि ते जोरात गोल गोल फिरवायला सुरुवात केलेली आहे. हे बघून सर्व लोक घाबरले आणि त्यांनी दूर पळ काढला. सर्व पब्लिक इकडे तिकडे सैरावैरा धावू लागले. हे बघून सन त्या ड्रायव्हरने आपल्या एस्केलेटरचा साईड बदलवलेली आहे आणि तिथून रस्त्या मोकळा करून सन त्याने आपल्या एस्केलेटर तिथून पळवून नेलेले आहे. मित्रांनो, या ड्रायव्हरच्या धैर्याचे आणि त्यांनी दाखवलेल्या प्रेझेन्स ऑफ माइंडचे सोशल मीडियावरती चांगलेच कौतुक होत असून हा व्हिडिओ सर्वांच्या पसंतीस येत आहे आणि ह्या व्हिडिओवरती भरभरून अशा कमेंट्स येत आहेत. एका युजरनं म्हटलं आहे, ड्रायव्हरने दाखवलेल्या प्रेझेन्स ऑफ माइंडचे कौतुक करावे तेवढंच. तर एका दुसऱ्या युजरनं म्हटलं आहे, ड्रायव्हर बनणं काही साधी गंमत नाही, त्याला पण हिंमत लागते, कधी काय होईल काही सांगता येत नाही. तर एका युजरनं म्हटलं आहे, या ड्रायव्हरचे कौतुक करावे तेवढेच कमी आहे. मित्रांनो, आपल्याही काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. धन्यवाद.